नमस्कार मंडळी, आज आपण सोडा इनो दही न वापरता एकदम अशी जाळीदार अशी इडली तयार करणार आहोत. आतून मऊ मस्त आणि खूप अशी टेस्टी लागणारी. उपवासाला थोडा वेगळा पदार्थ ट्राय करूया. चला आपण उपवासाची इडली बनवूया. कशी बनवायची आहे ते एकदम सोपी आहे, काही जास्त याला साहित्यसुद्धा लागत नाही. तुम्ही घरातल्या साहित्यात ही बनवू शकता. नवरात्राच्या उपवासाला थोडासा वेगळा आणि टेस्टी असा पदार्थ म्हणजे ती आहे भगरची इडली आणि चटणी. चला रेसिपीला सुरुवात करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी मी भगर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून आणि वाळवून घेतलेली आहे आधी. आता वाटीने कशाने तुम्ही माप घेऊ शकता. 2 वाट्या भगर आणि 1 वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे. तुम्ही कशानेही मोजून घ्या, कपाने, ग्लासने, वाटीने. आणि मिक्सरला आपण ही बारीक वाटून घेऊया. अशा पद्धतीने मी 2 वेळेस आता हे वाटून घेणार आहे आणि एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. एकदा झालेलं आहे, पुन्हा एकदा आपण मिक्सरला दुसरं राहिलेलं मिश्रण वाटून घेतलेलं आहे अशा पद्धतीने आणि एका ताटामध्ये आपण काढून घेतलेलं आहे. आपलं हे प्रीमिक्स तयार आहे. तुम्ही याचे थालीपीठं बनवू शकता, इडली बनवू शकता, आप्पे बनवू शकता किंवा पुरीसुद्धा तयार करू शकता याची. आता याचं प्रीमिक्स आपण इडली तयार करणार आहोत. एका डिशमध्ये आपण हे काढून घेऊया. एका भांड्यामध्ये वाटीनेच मोजून घेते आहे मी, म्हणजे आपलं प्रमाण व्यवस्थित होतं. आणि 2 वाट्या घेत आहे पीठ. हे प्रीमिक्स पीठ आपण 2 वाट्या घेतलेलं आहे. याच्यामध्ये दही इनो काहीच वापरायचं नाही आपल्याला. आणि थोडं थोडं पाणी घालून आपण हे भिजवून घेऊया. एकदम नका पाणी घालू, नाही तर पातळ होईल. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि असं मिश्रण आपल्याला भिजवायचं आहे. एकही याच्यामध्ये गुठळी राहता कामा नये. आता पूर्ण 1 वाटी आपल्याला यामध्ये पाणी लागलेलं आहे. भगरीला पाणी आटतं, त्यामुळे पाणी 1 वाटी लागलेलं आहे आपल्याला, कमी जास्त लागू शकतं पाणी. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे भिजून घ्यायचं आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही आपल्याला हे करायचं. तुम्हाला जर झटपट इडली करायची असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं दही टाकून 10-15 मिनिटे भिजत टाकून लगेच याची इन्स्टंट इडली बनवू शकता. पण मी रात्रभर फर्मेंट करायला ठेवणार आहे. अशा पद्धतीने आपलं हे भिजून तयार झालेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि रात्रभर मस्त फर्मेंट करायला ठेवूया, म्हणजे एकदम टेस्टी अशी आपली ही इडली तयार होते मंडळी. आता झाकण ठेवूया यावरती आणि सकाळी तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं हे फर्मेंट झालेलं आहे मिश्रण. खूप छान इडली होती याची उपवासाची. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही दह्याचा वापर करून लगेच बनवू शकता. अशा पद्धतीने आता हे आपलं मिश्रण फर्मेंट झालं. आता लगेच आपण इडली पात्राला तेल लावूया आणि त्यामध्ये ही इडल्या तयार करून घेऊया. थोडंसं सेंधव मीठ टाकलेलं आहे, ते मिक्स करायचं आहे आपल्याला. आता छान मिक्स झालेलं आहे. आता लगेच आपण इडली पात्राला तेल लावायचं आणि त्यामध्ये इडल्या बनवायच्या आहेत. अशा पद्धतीने छान तेल लावायचं म्हणजे इडली इझिली निघते, अजिबात चिटकत नाही त्याला. आणि आता यामध्ये आपण टाकून घेऊया. अशा पद्धतीने खूप छान इडली तयार होते मंडळी ही.
आता साईडला इडली पात्रसुद्धा गरम करायला ठेवा तुम्ही. यामध्ये आता हे पूर्ण टाकून झालेलं आहे. आपण 10 ते 15 मिनिटांसाठी इडली वाफवून घेऊया. यामध्ये ठेवायची आहे आपल्याला. पाणीसुद्धा छान असं गरम झालेलं आहे आणि फक्त 15 मिनिटांसाठी आपल्याला इडली वाफवून घ्यायची आहे. झाकण ठेवूया, तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूया. इकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेऊया भाजलेले शेंगदाणे. भाजून घेतले आहे आधी मी आणि सुकं खोबरं थोडंसं पाण्यामध्ये भिजून ते ओलं करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. आणि हिरवी मिरची घेतली आहे थोडीशी भाजून आणि सेंदो मीठसुद्धा घेतलेलं आहे. शेंगदाणे आणि खोबऱ्याचं प्रमाण सारखं घेतलेलं आहे. थोडंसं मिक्सरला फिरून झाल्यानंतर यामध्ये आपण दही टाकूया. थोडंसं दही टाकायचं आहे, यामुळे चव खूप छान लागते मंडळी. आणि पुन्हा आपण मिक्सरला फिरवून घेऊया. छान अशी आपली चटणी बारीक झालेली आहे. आता एका वाटीमध्ये मी काढून घेते. ही चटणी खूप चविष्ट लागते. तुम्ही एकदा बनवून ठेवली तर तुम्ही ही उपवासाला केव्हाही खाऊ शकता. फ्रीजमध्ये 8 दिवस आरामात टिकते मंडळी. आता इकडे आपण इडलीसुद्धा तयार झालेली आहे. थंड होण्यासाठी आपण ठेवूया. आता ही इडली आपली छान अशी थंड झालेली आहे. आता आपण इडली काढून घेऊया. चाकूने तुम्ही काढू शकता, थोडंसं तेल लावून त्याला. आणि आपण आधी तेल लावलेलं आहे, इझिली निघेल. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही, कडा आधी लूज करून घ्यायची आहे, अजिबात चिटकलेली नाही. खूप मस्त अशी आपली ही इडली तयार झालेली आहे मंडळी, खूप छान लागते. मंडळी, तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमच्यापर्यंत रेसिपीचे अपडेट येईल. अशा पद्धतीने मस्त आपली ही इडल्या तयार झालेली आहेत. खाण्यासाठी आपली इडली तयार आहे. उपवास स्पेशल, नवरात्र स्पेशल मस्त अशी एकदम मऊ इडली आणि त्यासोबतच अशी चटणी खूप टेस्टी लागते. आता चटणीवरती आपण थोडंसं तेल गरम करून टाकूया. तुमच्याकडे जिरं खात असेल तर तुम्ही जिरंसुद्धा यामध्ये थोडंसं ॲड करू शकता. थोडंसं गरम तेल केलेलं आहे. आता त्या चटणीमध्ये टाकल्यानंतर आपण मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने तयार आहे आपली मस्त खमंग चटणी आणि मऊ अशी इडली. तुम्हीसुद्धा करून बघा मंडळी अशा पद्धतीने उपवासाला इडली. तुम्हालाही आजची इडलीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईकसुद्धा करा. खूप छान अशी इडली आपली भन्नाट लागणारी एकदम टेस्टी अशी तयार आहे. आजची रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद मंडळी. भेटूया अशाच मस्त छान भन्नाट स्वीट आणि टेस्टी रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.